हे रुद्राक्षी व्हरायटीचं झाड आहे.
हां.
अशाच आपल्याकडे टोटल शहाऐंशी व्हरायटीज आहेत. त्या शहाऐंशी व्हरायटीजमधल्या आम्ही पंचवीस ते सव्वीस कमर्शियल व्हरायटीज आयडेंटिफाय केल्यात. मग त्यातल्या आठ ते दहा व्हरायटीज कोकणात होणाऱ्या, एक पाच ते सहा व्हरायटीज पश्चिम महाराष्ट्रात होणाऱ्या, पाच व्हरायटीज विदर्भ आणि पाच व्हरायटी मराठवाड्यात होणाऱ्या, अशा पॅन महाराष्ट्राला होतील अशा एक पंचवीस सव्वीस व्हरायटीज आहेत.
हं, हं.
आता ह्या झाडाला तुम्ही बघाल, हे पाच वर्षाचं झाड आहे, ह्याला ह्या वर्षी त्रेसष्ट फळ आहेत. त्यातली एक सात आठ फळं आम्ही काढलेली आहेत ऑलरेडी, पण टोटल त्रेसष्ट अजूनही त्याच्यावरती फळ आहेत. मग यातला भाजीचा म्हणून वापर करता येतो, पिका म्हणून वापर करता येतो, कच्च्या भाजीसाठी जो वापर करता येतो तसा करता येतो. आता डायबिटीसचं बघाल तर प्रत्येक घरामध्ये डायबिटीसचा पेशंट आहे.
हं, हं.
आपल्या जवळ की आपल्या शेजारी की आपल्या कुंपणातच त्याचं सोल्युशन आहे. हे एवढ्या वर्ष लोकांना माहिती नव्हतं.
हं,
कच्चा गरा असेल, इवन तुम्ही फणसाची पिके जरी गरे जरी खाल्लात तरी तुमची शुगर डाऊन होते. तुमच्याकडे जर ग्लायकोमीटर असेल, जर ग्लुकोज टेस्ट करायची, तर तुम्ही खरंच प्रयत्न करा, कोणीही कोणीही जे बघताय त्यांनी प्रयत्न करा की तुम्ही तुमची शुगर चेक करा, नंतर तुम्ही दहा फणसाचे पिके गरे खावा आणि परत पंधरा मिनिटांनी तुमची शुगर चेक करा, तुमची शुगर उतरलेली असते. ह्याचं कारण तुम्ही तुम्हाला सांगतो सायंटिफिक, फणसामध्ये फ्रुक्टोज आहे आणि बाकीच्या फळांमध्ये ग्लुकोज आहे. आंबा खाल्ला तर शुगर स्पाईक होते, चिकू खाल्ला तर शुगर स्पाईक होते, अननस खाल्ला तर शुगर स्पाईक होते, पण फणस जर तुम्ही खाल्ला आणि पिका जरी खाल्ला तर तुमची शुगर लो होते. फ्रुक्टोज आहे, फायब्रस असल्यामुळे त्याच्या शरीरातली ग्लुकोज हे सक करून घेतं, त्यामुळे शुगर लेवल त्याची कमी होऊन जाते.
हं.
तुम्ही कोणीही शेतकऱ्यांनी इथून पुढे फणसाचं माझं जे ट्रकच्या ट्रक भरून वटपौर्णिमेला फणस जातं ती कन्सेप्ट आम्ही बंद करत आलो आहोत. कारण की इथून पुढे ट्रकच्या ट्रक भरून फणस न जाता एखाद्या कोल्ड स्टोरेज व्हॅनमधून दहा ट्रकचा फणस जाणं अपेक्षित आहे, हे आमचं व्हिजन आहे. आणि ते कसं आहे, इमिजिएटली शक्य नाही. आम्ही दररोज वर्षी त्याच्यामध्ये अपग्रेडेशन करत आहोत. पुढच्या दोन तीन वर्षात हे नक्कीच आपल्याकडे सक्सेसफुल होऊन जाईल. फणसाच्या गऱ्यांबद्दल मी बोललो, डायबिटीसबद्दल बोललो. आपण फणसाची जी बी आहे आतली, आपण बदाम विकत घेऊन आणतो, कोणीतरी आपल्याला सांगितलं रात्री भिजत घालतो, साल काढतो आणि सकाळी खातो, का तर आपल्या शरीरासाठी आणि बुद्धीसाठी त्याला काय, चार बदामांमध्ये जेवढे न्यूट्रिएंट्स आहेत तेवढे एका फणसाच्या बीमध्ये न्यूट्रिएंट्स आहेत.
हं. हं, हं.
आणि हे आपल्या भागात आणि आपण ही जुनी झाडं देतो, कोणीतरी फणस खाल्ला आणि बी फेकून दिली, त्याचीच ही झाडं झालेली आहेत. आणि सर्वात न्यूट्रिशियस घटक तो त्यातले बी आहे, तर त्याच्यावरती देखील उत्कृष्ट प्रकारचं इन्कम सोर्स शेतकऱ्यांना भविष्यात होऊ शकतं.
नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहेत लांजाला. आता शेती चालू झालेली आहे, लागवड चालू झालेली आहे, पावसाचे दिवस आहेत. तर आता आपण आलो आहे फणसाची लागवड, त्याबद्दल पूर्ण माहिती घेण्यासाठी आलो आहेत. देसाई यांच्या फार्मला आलेलो आहेत आणि कोकणामध्ये नामांकित व्यक्ती आहे हरिश्चंद्र देसाई यांची ही नर्सरी आहे फणसाची आणि त्यांच्याकडे बरेच प्रकारची झाडं आहेत, वेगवेगळ्या जातीची आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता ह्यांचं हे युनिट बघा किती मोठं आहे, मस्त आहे. आपण गेल्या वर्षी पण व्हिडिओ बनवला होता, त्याच्या अगोदर पण बनवला होता, ते पण व्हिडिओ तुम्ही बघा. यूट्यूबला सर्च करा, फेसबुकला सर्च करा, jackfruit किंग म्हणून आपले कोकणातले आहेत, नामांकित आहेत हरिश्चंद्र देसाई आणि वेगवेगळ्या जातीमध्ये आहेत. यांचं हे युनिट तर आहेच, त्याचबरोबर त्यांनी आता नवीन काहीतरी नवीन आपल्या मंडळीसाठी निर्माण केलेलं आहे, त्याबद्दल पण आपण माहिती घेणार आहोत. हे बघा, ही रोपं आहेत फणसाची, तिथे पण रोपं आहेत फणसाची, इथे पण आहेत, बरंच लॉट आहे यांच्याकडे.
बघून भारी वाटतंय, कारण की आता कोकणामध्ये फणस लागवडीकडे बरेच मंडळी आता लक्ष घालतायत आणि लागवड करतायत. आणि हे भाऊ आहेत मिथिलेश भाऊ, नमस्कार भाऊ.
नमस्कार. नमस्कार.
आपण जो गेल्या वर्षी व्हिडिओ बनवला होता, jackfruit चा बनवला होता, त्याचबरोबर अगरवूडचा बनवला होता, तर त्याचा रिझल्ट कसा होता?
अगरबत्ती. बरोबर.
आपल्या कोकणातल्या मंडळींनी त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या मंडळींनी कसा रिस्पॉन्स दिला?
मला इतके वर्ष आनंद होत होता की फणसाची लागवड होत आहे. साधारण गेल्या पाच वर्षामध्ये सतराशे अठराशे एकरवर लागवड झाली.
हम्म.
पण मला त्याबरोबर वाईट पण एवढं वाटत होतं की फणस हे मूळ क्रॉप जर बघाल हे कोकणातलं आहे.
हं, हं.
म्हणजे आपलं पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांचा प्रचंड कल आणि रिस्पॉन्स आम्हाला सुरुवातीला अगदी आजही देखील त्यांचा प्रचंड रिस्पॉन्स आहे.
हं, हं. हं, हं.
आणि फणस लागवड ही महाराष्ट्रातल्या प्रत्येक विभागात, प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक जिल्ह्यात लागवड होत आहे.
हं, हं.
एक आनंदाची बाब म्हणजे मी ज्या भागातून येतो, समजा रत्नागिरीमधनं येतो, कोकणातनं येतो, त्या भागात फणसाची लागवड होत नव्हती.
हं, हं. हं, हं. हं, हं.
पण ह्या गेल्या वर्षी आणि ह्या वर्षी तुम्ही जर बघाल, ऑलरेडी आता सीझन सुरू होऊन नाही म्हणाल तर एक पंधरा वीस दिवसच झालेत.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
साधारण तीन हजार ते साडेतीन हजार झाडांची फणसाची लागवड ही फक्त आणि फक्त रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात झालेली आहे.
हं, हं.
म्हणजे आपल्या कोकणातले शेतकरी जे आहेत हे साधारण आता काजू आणि आंबा ह्याच्यातून बाहेर पडून आता नवीन शेतीकडे वळत आहेत.
हं, हं.
आणि फणसासारखं मेंटेनन्स फ्री जे क्रॉप आहे, ज्याला तुम्हाला फार कष्ट, मेहनत, फार मेंटेनन्स लागत नाही, खतं फवारण्याची गरज लागत नाही आणि झाडाचं आयुष्य किमान शंभर ऐंशी ते शंभर वर्ष आहे, अशा झाडाकडे लोकांचा बघण्याचा कल सुंदर आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं.
आणि जी ह्याचं कारण असं झालं की सुरुवातीला दहा झाडं, वीस झाडं, पन्नास झाडं ज्यांनी दोन तीन वर्षापूर्वी घेऊन गेले त्यांच्याकडे फळं धरायला लागली, अगदी लाल रंगाच्या गराचा, ऑरेंज रंगाच्या गराचा, डिसेंबरमध्ये पिकणारा, आणि त्यामुळे लोकांचा कल त्याच्याकडे वाढला. आणि आपल्याकडे एक प्रूव्हन गोष्ट जी सक्सेसफुल होते, तसंही फणसाची लागवड उत्तमरित्या या आपल्या कोकणाच्या भागामध्ये होते. अगदी गेल्या दोन तीन चार वर्षामध्ये सांदा ते बांदा आपण म्हणतो, म्हणजे थोडक्यात सिंधुदुर्गपासून नागपूरपर्यंत साडे अठराशे एकरवर फणसाची लागवड झालेली आहे.
हं, हं.
साडे साडे अठराशे एकर म्हणजे तुम्ही जर म्हणाल तर छत्तीसशे छत्तीस हजार सॉरी छत्तीस हजार फणसांची लागवड. आणि ही फार मोठी आणि कमालीची गोष्ट आहे की एवढं कमर्शियल कल्टिवेशन फणसामध्ये होत आहे, जे पूर्णपणे दुर्लक्षित, पूर्णपणे शंभर टक्के वेस्टेज होणारं क्रॉप होतं, पण लोक आता त्याच्याकडे एका कमर्शियल क्रॉप म्हणून बघून त्याच्यातून चांगलं आर्थिक उत्पन्न कमवत आहेत.
आता आपल्याकडे झाडं किती आहेत?
टोटल ह्या वर्षी साधारण आपल्याकडे बावीस हजार झाडं आहेत, जी आपण सुरुवात एक हजार झाडांपासून सुरू केलेली, तीन हजार, पाच हजार, दहा हजार, म्हणजे तुम्हाला सगळी जर्नी स्वतःला देखील माहिती आहे.
हां, हां.
बारा हजार गेल्या वर्षी टोटल आपण अठरा हजार झाडं केली, यावर्षी एक साधारण बावीस हजार झाडं आपली आहेत, जी त्यातली ऑलरेडी आतापर्यंत मे महिन्यापासून किंवा एप्रिल महिन्यापासून त्यातली बारा तेरा हजार ऑलरेडी झाडं बुक झालेली आहेत. आणि ऑन the spot येणारे बरेचसे लोक असतात, ते साधारण ह्या वर्षीचं आमचं टार्गेट तेवढं आहे, एक साधारण बावीस हजार झाडांचं.
आता पंधरा दिवस झाले, या पंधरा दिवसामध्ये म्हणजे आता जून, आता साधारण एक सोळा तारीख आहे, तर या दिवसामध्ये आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये किती झाडं गेलेत तुम्ही सांगितलं?
हो, सोळा सो हो साधारण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये इथले साधारण तेराशे ते चौदाशे झाडं आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये त्यातले साधारण एक पंधराशे झाडं, असे एक एकोणतीसशे झाडं ह्या पहिल्या पंधरा सोळा दिवसातच लागवडीच्या टायमिंगला झालीत.
वा,
आणि हा कल कोकणातल्या शेतकऱ्यांचा हे आनंददायी आहे माझ्या स्वतःसाठी.
हे मी का विचारलं कारण की गेल्या वर्षी जेव्हा आलो होतो त्यावेळी झाडं भरपूर होती, यावर्षी बरेच झाडं संपलेली आहेत.
संप ऑलरेडी संपलेली आहे.
हा हेच एक आनंदाची बातमी आहे की जेणेकरून आता आपल्या कोकणातली मंडळी आहेत ना, आंबा काजू हे तर लागवड करतच आहे, पण फणसाची पण लागवड करायला आता उत्साहित आहे की आता त्याच्यातून पण चांगलं उत्पन्न मिळू शकतं.
नक्कीच, बरोबर. उत्साहित असण्याचं कारणच ते आहे की त्यातनं उत्पन्न पण मिळणं गरजेचं आहे. म्हणजे फक्त आवड म्हणून झाडं लावणं हा भाग वेगळा, पण ही कमर्शियल लागवड आहे. म्हणजे लोक आता पन्नास, शंभर, पाचशे, हजार ह्या क्वांटिटीत झाडं लावतात, कारण की दीड दोन अडीच वर्षात तीन वर्षात सगळ्याला फळं धरायला सुरुवात होते.
हम्म.
आणि जर डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्चमध्ये पिकणारा फणस असेल, लाल कलर, ऑरेंज कलरचा असेल, ते एक एक फणसाला साधारण त्यांना दोनशे ते पाचशे रुपये प्रति फ्रूट अशा पद्धतीचं त्यांना त्यातनं उत्पन्न होतं.
आता आपल्याकडे किती जाती आहेत?
टोटल ह्या वर्षी आपल्याकडे सोळा जाती आहेत, त्यातल्या आठ व्हरायटीज ह्या कोकणाच्या क्लायमेटला होणाऱ्या आणि बाकीच्या आठ व्हरायटीज आपल्या ह्या पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा ह्या क्लायमेटला होणाऱ्या.
हम्म. हम्म. हम्म.
नुकतंच मी काल दोन दिवसाच्या टूरला नागपूरला जाऊन आलो.
हम्म.
तिथं ह्या वर्षी सहा हजार झाडांची एक सिंगल क्लायंटची रिक्वायरमेंट आहे, त्यांची लागवड तिथं होत आहे. त्याच्या त्यांना फक्त आणि फक्त भाजीचा फणस, म्हणजे विदर्भामध्ये पिका फणस खात नाहीत, आपल्या कोकणामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये, मुंबई, पुण्यामध्ये पिका फणस खायचा ट्रेंड आहे.
हम्म.
विदर्भामध्ये फणस पिकला की तो फेकून द्यायची पद्धत आहे, पण तिथं भाजीचा फणस खूप चालतो, कारण की मोठमोठी जी लग्न होतात तिथं आता सर्वात जास्ती जसं पनीर टिक्का भाजी आहे तशी Jackfruit टिक्का, jackfruit कबाब, jackfruit चे वेगवेगळे प्रोडक्ट्स हे भाजी ओरिएंटेडचे खूप मोठ्या प्रमाणावर होत आहेत.
हम्म.
तर अशा पद्धतीनं ऑलरेडी एक दहा पंधरा हजार झाडांची बुकिंग ऑलरेडी माझ्याकडे आहे या वर्षीची.
अरे वा, म्हणजे कोकणामध्ये तर भाजी बनवली जाते, पण कोकणाच्या बाहेर पण म्हणजे महाराष्ट्र म्हटलं तर तिथे वेगवेगळ्या गावांमध्ये, वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये पण आता भाजीचं प्रमाण वाढलं आहे jackfruit चं, आणि वाढलंच पाहिजे.
हो, अगदी खूप खूप मोठ्या प्रमाणावरती आहे. जर तुम्ही बघाल की महाराष्ट्राचे वरचे राज्य आहेत, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, बिहार, राजस्थान, पंजाब, इकडे फणसाची झाडं आहेत आणि तिकडं कटहल की सब्जी म्हणून हे फेमस आहे, म्हणजे फणसाची भाजी ह्यासाठीच वापर केला जातो.
हम्म. हो,
महाराष्ट्र आणि त्याच्या खालचे राज्य तिथं पिका फणस खायचा ट्रेंड जास्त आहे. म्हणजे आपल्या भारतामध्येच दोन पद्धतीच्या फणसाच्या खाण्याच्या पद्धती आहेत असं.
आंबा काजू ह्याची लागवड केली, सातबारावर नोंद केली तर भविष्यामध्ये आता फणसाची लागवड जास्त प्रमाणामध्ये होते, तर त्याला आपल्याला सातबारावर चढवून, नाव चढवून तर आपल्याला काही सबसिडी वगैरे मिळू शकेल का?
हो. हम्म. पूर्वी झाडाला अगदी पस्तीस रुपये रेट होता, नंतर तुम्ही प्रयत्न करून पन्नास रुपये झाला, मग ऐंशी झाला, शंभर झाला, आता एकशे वीस रुपये प्रति कलम रेट आहे.
हम्म.
आणि एम आर ई जी एस किंवा फळबाग योजना जी लागवड आहे त्याच्या माध्यमातून साधारण एका हेक्टरला साडे सत्याऐंशी हजार रुपये शेतकऱ्यांना फायदा होतो.
हम्म.
मग ते अगदी फेन्सिंग असेल, खड्डा मारायचे असतील, झाडाचे पैसे असतील, अशा पद्धतीने त्याला त्यांचा त्याचं उत्पन्न मिळवता येतं.
हम्म. हम्म. तर आता फणसाची झाडं आता मी घेऊन गेलो तर किती वर्षाची झाडं लावणं महत्त्वाचं आहे म्हणजे आपल्या कोकणामध्ये, महाराष्ट्रामध्ये?
पूर्ण फणसाची लागवड कुठेही तुम्ही लावा, साधारण पंधरा महिने ते बावीस महिने किंवा चोवीस महिने ह्या ज्या डिफरन्समधलं जे कलम आहे, म्हणजे अगदी सव्वा वर्ष दीड वर्ष प्लस, आणि एकदम मोठं पण नाही.
हं.
म्हणजे काही शेतकरी माझ्याकडे तीन वर्षाची झाडं, चार वर्षाची झाडं मागतात, तशी लागवड करू नये.
हं, हं.
म्हणजे कोणत्याही फळझाडासंदर्भात ती करू नये, कारण की त्याला सोटमूळ असतं आणि पिशवीमध्ये झाड राहून राहून त्याचं सोटमूळ त्याच्या मातीच्या भोवती गोल गोल फिरतं, जेणेकरून झाड सुरुवातीला वाढतं पण नंतर त्याची ग्रोथ स्टॅग्नेट होऊन जाते किंवा मोठं वादळ आलं तर झाड ते टंबलअप करून पडू शकतं, अशा प्रॉब्लेम्स आहेत.
हं, हं. हं, हं. हं, हं.
त्यामुळे पंधरा महिने ते चोवीस महिने यातले फणसाची झाडांची लागवड असणं अपेक्षित आहे.
ओके, रेंज काय असणार अमाऊंट सुरुवातीला?
व्हरायटीनुसार त्याची कॉस्टिंग आहे तीनशे दहा, तीनशे वीस, साडेतीनशे अगदी ह्या रेंजमध्ये आहे. पण एक कोणाची जर बाबा पंचवीस झाडं, पन्नास झाडं असं क्वांटिफाईड असतील तर एक साधारण ॲव्हरेजली आम्ही तीनशे रुपयाच्या रेटनं आम्ही झाडं देतो.
जसं तुम्ही सांगितलं की पंधरा महिन्याचं झाड असणं गरजेचं आहे आणि जी अमाऊंट आहे तीनशे साडेतीनशे रुपयापासून सुरुवात आहे.
हो. हां.
पण ज्या मंडळींना कमी रेंजमध्ये पाहिजेत, लहान झाडं पाहिजेत, जसं तुम्ही म्हटलं की सोटमुळत, तर त्या ह्याच्यामध्ये मला पाहिजे असेल की जेणेकरून माझे पैसे वाचतील आणि त्याची मी काळजी घेईन पाणी देऊन, तर असं देऊ शकाल का?
हं, बरोबर. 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 छोटी झाडं एखाद्याला रिक्वायरमेंट असेलच. आता मी तुम्हाला नागपूरचं जे बोललो, त्यांना आम्ही सातशे झाडं दिली, त्यांना अगदी छोटी झाडंच पाहिजे होती, सहा महिन्याची किंवा अगदी नऊ महिन्याची, तर त्याचा रेट आपण कमी करून त्यांना देऊ शकतो आणि तशाच पद्धतीने आम्ही त्यांना देतो.
हं. हं, हं.
पण अगदी छोटी झाडं लावू नये असं आमचं सजेशन राहतं, पण एखाद्याला लावायची असेल तर ती देखील आपण सप्लाय करतो.
हं. ओके, म्हणजे जे घेऊन जातील ते स्वतःचा रिस्कवर घेऊन जाणं गरजेचं आहे.
घेऊन जाणार शंभर टक्के, शंभर टक्के.
ओके, मग ही पण तुम्ही एक संधी दिलेली आहे, सुविधा ठेवलेली आहे.
येस. संधी म्हणजे ही सगळ्या गोष्टी ओपन आहेत.
हां.
फणसाचं क्रॉप हे तसं स्टर्डी क्रॉप आहे, त्याला फार मेंटेनन्स नाही किंवा त्याला फार लाड करण्याचं क्रॉप नाही आहे.
हं, हं.
अगदी काय निसर्गाला स-, काय म्हणतात, एकच एकरूप होऊन ते वाढणारं झाड आहे. त्या पद्धतीने फणसाची लागवड कोणत्याही, आणि आमच्याकडनं आम्ही इथून पुढे तर फणसाची झाडं, फणसाची लागवड, परत फणसाचे व्हॅल्यू ॲडिशन किंवा फणसाचं स्टोरेज, किंवा रिसेंटली आम्ही आता फणसाचं, जर तुम्ही अभिमान वाटेल अशी गोष्ट आहे की माझी फार्मर प्रोड्युसर कंपनी आहे, त्या फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या माध्यमातून आपण रिझर्व्ह बँक ऑफ इंडियासोबत काम करत आहोत, इंडसइंड बँकच्या माध्यमातून.
हं, हं. हं, हं. हां, हां. हां, हां. हां, हां.
आणि पहिले पन्नास आणि आता हजार शेतकऱ्यांना आपण भारतामध्ये कार्बन क्रेडिट्सचे हजार हजार रुपये हे त्यांना त्यांना फायदा करून दिलेला आहे. कार्बन क्रेडिट्सची अशी कन्सेप्ट आहे की आपण ऐकतो, वाचतो, पण ते अजून प्रॅक्टिकलमध्ये करता येत नव्हतं, पण हे आम्ही शक्य करायचा प्रयत्न केला.
हं, हं.
म्हणजे निसर्गामध्ये बांबू लागवड असेल, फणस लागवड असेल, याची प्रचंड प्रमाणावरती हे जे कार्बन सिक्वेस्टर क्रॉप आहेत, म्हणजे हवेतला कार्बन डायऑक्साईड शोषून घेतात आणि मुळावाटे ते जमिनीत सोडतात, त्यामुळे कार्बनचं उत्सर्जन कमी होतं.
हं, हं.
म्हणजे उद्या लंडन, न्यूयॉर्क, यू एसमध्ये किंवा दुबईमध्ये बसलेला माणूस ज्याची एम एन सी आहे, जो समजा शंभर टन कार्बन उत्सर्जन करतो, तो उद्या जाऊन सांगू शकतो की माझी महाराष्ट्रामध्ये रत्नागिरीमध्ये Lanja तालुक्यात Zapade गावात दीड हजार फणसांची झाडं आहेत, तिकडे मी शंभर टन उत्सर्जन करतो, तर इकडे मी ते न्यूट्रल न्यूट्रलाइज करतो, तर त्याचे पैसे शेतकऱ्यांना मिळतात. तसंच जर लोकांचा हा आम्ही आणायचा प्रयत्न आहे आणि त्याचा आम्ही पायलट प्रोजेक्ट आता ह्या डिसेंबरपर्यंत हजार शेतकऱ्यांचा अगदी सक्सेसफुली रन करतो आणि डायरेक्ट रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या थ्रू. तो देखील आमचा एक नॅचरल आस्पेक्ट किंवा एन्व्हायरमेंटल आस्पेक्ट हा पण आम्ही त्याच्यामध्ये मांडलेला आहे.
आतापर्यंत कापा आणि बरका ही जात आहे, बरोबर?
हम्म.
तुमच्याकडे वेगवेगळ्या प्रकारची पण व्हरायटी आहेत.
प्रकारची व्हरायटी आहेत. हो.
पण आता जी मंडळी आहेत, जी फणस आता झाडं आहेत ती आपण घरच्यासाठी वापरतो, म्हणजे फणसी लाकडं वगैरे वापरतो.
हम्म. हो, बरोबर.
पण ह्यांची हाईट किती होते? त्या आपल्याकडे जी जुनी झाडं होती तेवढी हाईट होते का कमी हाईट असते यांची?
हां. ही सगळी मुळात जुनी झाडं जी आहेत ती मुळात पिकाला येतात आपले नऊ मे एंडला किंवा जून महिन्यात, आणि तेव्हा आपल्याकडे कोकणामध्ये खूप पाऊस सुरू होतो.
हां. हम्म, हम्म, हम्म,
त्याचा हार्वेस्टिंगचा प्रश्न आहे. हार्वेस्टिंगचा प्रश्न आहे कारण की झाड उंच असतं, त्याची सालवरची स्लिपरी होते आणि वर चढणारी माणसं आता मिळत नाहीत.
हम्म, हम्म.
ही सगळीची सगळी जी कलमं आहेत ही मुळात त्यांची उंचीच कमी असते आणि आम्ही त्याला प्रुनिंगची टेक्निक डेव्हलप केलेली आहे. ते प्रुनिंग केल्यामुळे झाडाची हाईट जास्तीत जास्त दहा ते बारा फूट एवढ्यापर्यंतच वाढते, त्याचा घेरा होतो आणि सर्वात जास्त ब्रांचेस फुटतात आणि त्या फणस कधीही बघाल तर ब्रांचेसला असतो.
ओके. हम्म, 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 हम्म.
आणि जर तुम्ही ते प्रुनिंग नाही केलं तर झाड फणसाचा नॅचरल गुणधर्म सरळ जाणं आहे. पुढच्या आपल्या बागेमध्ये जी फणसाची झाडे तुम्ही बघाल मॅक्सिमम दहा ते बारा फूट त्याच्यावरती वाढलेली नाहीये.
आता बरेच ठिकाणी आता फणस झाड बघायला मिळत नाही फणसाची. तर आता ही मी रोपं घेऊन गेलो, पण आता मला ह्याचं काहीच फळ नाही घ्यायचं आहे.
बरोबर. हम्म.
मला ते न कटिंग करता, जसं न प्रुनिंग करता वाढवायचं असेल, जसं आता झाडं दोन दोन माळे इतकी फणसाची झाडं आहेत आणि त्याचा जो बुंदा असतो, खालचा जो भाग असतो, साधारण तीन चार माणसं पण घेरले तरी तो हातामध्ये येत नाही, जो जो मुळा जो असतो तो.
झाड आहेत, येत नाही. बरोबर.
तर तसं करायचं असेल तर होऊ शकतं काही?
तसं हे होऊ शकतं कारण की हे त्याची हाईट उंचच वाढणार आहे.
हां.
पण मी तसा आस्पेक्ट डोक्यात ठेवत नाही कारण की ते निसर्गाच्या विरोधात आहे. अशी जी झाडं मोठी होतात ते पूर्वी आपल्या ह्या व्हरायटीज नष्ट होण्याचं कारण तेच आहे. म्हणजे झाडं मोठी होती, सागवान नंतर सर्वात जास्त फणसाचं लाकूड प्रेफर करायचे आणि लोकांनी ती झाड तोड केली.
हं.
त्याच्या माध्यमातून ही चांगल्या व्हरायटीज म्हणजे ह्या भगव्या कलरच्या करायच्या, लाल कलरच्या करायच्या, डिसेंबरला पिकणाऱ्या ह्या रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यात होत्या. पण ही वृक्षतोडमुळे किंवा फणसाचं लाकूड प्रेफर केल्यामुळे तोडल्या गेल्या. ते जर तसंच तुम्हाला उंच होणारं झाड पाहिजे, एक एन्व्हायरमेंटल आस्पेक्ट पाहिजे, फळं नको असतील तर तुम्ही कलमाच्या ऐवजी रोपं लावली ना तर ती स्वस्त देखील पडतात आणि ते झाड वाढतं देखील फास्ट.
हं.
काय त्याला फळं धरायला अगदी बारा पंधरा वर्ष लागतात, पण त्या निसर्गाच्या अँगलने तुम्ही ते असेल.
ओके.
पण तुम्हाला कमर्शियल फार्मिंग दीड दोन वर्षात जर उत्प-, उत्पन्न पाहिजे असेल आणि चांगल्या व्हरायटीज पाहिजे असेल तर तुम्हाला कलमं लावणं गरजेचं आहे.
ओके, मग तुमच्याकडे ती रोपं पण मिळतील का?
रोपंही मिळू शकतात. जर एखाद्याला क्वांटिफाईड जर रो-, रोपं पाहिजे असतील बा शंभर दोनशे पाचशे हजार रोपं, त्याचा रेटही कमी राहतो आणि त्याच्यानुसार ते आपण रोपं देखील देऊ शकतो.
ओके. वा, म्हणजे यांच्याकडे तुम्ही उत्पन्न पण घेऊ शकता.
राईट.
तीही रोपं आहेत, तुम्हाला फक्त कलमं आहेत आणि तुम्हाला रोपं पाहिजे त्यातून तुम्हाला जसं नॅचरल पद्धतीमध्ये दहा दहा वर्ष झाड लागायचं, त्यानंतर म्हणजे फ्रूट लागायचं आणि मोठं व्हायचं, तसं पण करायचं असेल तरी तुम्हाला रोपं यांच्याकडे मिळून जातील.
ही कलमं आहेत. येस. हो, बरोबर. फ्रूट लागायचं. आत-, आता बरेचसे नॅचरल ॲग्रो फॉरेस्ट्री होतात किंवा विदर्भ मराठवाडाच्या बेल्ट काही जिथं आहे जिथं पूर्ण डोंगरचे डोंगर उघडे आहेत काय, तर आम्ही असं सजेस्ट करतो की तिथं फणसासारखं क्रॉप लावणं गरजेचं आहे.
हम्म, हम्म.
मध्यंतरी आपल्याकडे दोन एक गेल्या वर्षी त्याच्या आदल्या वर्षी दरड कोसळल्या. त्या दरडी कोसळायचं कारण काय की तिथं वृक्षतोड झाली, त्याची मुळं लूज झाली आणि ती माती घसरली. अशा ठिकाणी वड, पिंपळ आणि जर फास्ट ग्रोथसाठी हे फणसं जर लाव झाड लावणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्हाला सावली होते, त्याचं ग्रोथ फास्ट होते, सॉईल इरोजन थांबतं आणि अशा दरडी कोसळायच्या पण बंद होतील.
हम्म, हम्म.
जे पूर्ण ओपनच्या ओपन जे तुम्हाला डोंगर दिसतात तिथं तुम्ही एक ग्रीनरी आणि फणस असं एकमेव झाड आहे जे सदाहरित असतं, बाराही महिने ते हिरवं असतं.
हम्म, हम्म, हम्म.
तुम्ही कधीही त्याला कोणत्याही सीझनमध्ये बघा.
आता याचा जो मुद्दा आहे ना हा एकदम चांगला याचा आहे, तर असंच घेणं गरजेचं आहे.
हम्म. हो, ह्याला कसं असतं, ह्या रूट स्टॉक फार महत्त्वाचा आहे ह्या झाडांचा.
हां. हम्म.
म्हणजे हे बघाल की हे जे खालून आले हे बी पासूनचा रूट स्टॉक आहे आणि हे कलम आहे.
हम्म, हम्म.
हा रूट स्टॉक जेवढा तुमचा मजबूत असेल तेवढं तुमचं झाड स्टर्डी आणि चांगलं होतं, त्याला ग्रोथ व्हायला अगदी त्याला काही म्हणजे काही इश्यू येत नाही.
ओके. हं. ओके. आता आपल्याकडे ना कुठल्या कुठल्या जातीची आहेत झाडं आहेत ना फणसाची रोप आहेत ती मला सांगा ना.
हां, सांगतो तुम्हाला. आता ही साधारण अगदी दीड वर्षात धरणारी व्हरायटी आहे, ही व्हिएतनाम आणि थायलंड देशातली आहे.
कुठली बघायला मिळेल तिकडे?
हा, या ना या ना या ना.
मंडळी आपण आहे ना पूर्ण माहिती घेतोय. ज्या मंडळींना याच्यातून उत्पन्न घ्यायचं आहे तर त्यांच्यासाठी पण jackfruit चे झाडं आहेत, म्हणजे कलम कलम आहेत, ते पण तुम्ही घेऊ शकता. आणि ज्या मंडळींना आहे ना फक्त झाडं वाढवायची आहेत, त्यातून उत्पन्न नाही घ्यायचं आहे, तेही तुम्हाला रोपं इथून मिळून जातील.
हे बघा, ही ही आता व्हिएतनाम देशातली व्हरायटी आहे.
हे कुठलं आहे?
काय ह्याचा अपडेटेड व्हरायटी ही थायलंड न्यू देखील आलेली आहे.
हां हां. हं, हं.
त्याला दीड वर्षात फळं धरायला सुरुवात होते. पूर्ण आयव्हरी कलर म्हणजे सफेद कलरचा त्याचा गरा.
हं, हं.
ही जर शेजारची बघाल तर ही पूर्ण ब्लड रेड कलरची पेटंटेड व्हरायटी कर्नाटक गव्हर्नमेंटची आहे, सिद्धू म्हणून व्हरायटी आहे. पण पूर्ण लाल रंग म्हणजे अगदी रक्तासारखा लाल रंग अशा पद्धतीची व्हरायटी आहे. जर तुम्ही इकडे आलाल, ही तुम्हाला सांगितली ही थायलंड न्यू व्हरायटी म्हणून थायलंडची व्हरायटी आहे.
हं, हं. ही थायलंडची. ओके, याच्या पानानुसार असं ओळखावं जातं.
तर पानाचा शेप मोठा आहे, स्मूथनेस आहे त्या पानाला, वेगळ्या पद्धतीची ती व्हरायटी आहे.
हं, हं. हं, हं. ओके, ह्याला कुठला रोग लागत नाही.
ह्याला कोणताही रोग लागत नाही. ही नागचंद्र म्हणून व्हरायटी आहे, पंधरा ते अठरा किलोचं त्याचं फ्रूट साईज होते.
हं, हं. हं, हं.
एक वेळेस सगळ्या सांगायचं गेलं तर त्याला फूड क्वांटिफाय होऊन जाईल, पण ज्या महत्त्वाच्या महत्त्वाच्या आहेत त्या तुम्हाला सांगतो. तिकडे तुम्हाला ती उंच झाडं दिसत असतील, ते पक्का मट्टम म्हणून व्हरायटी आहे, ते आपण जाऊया तिथे.
हं, हं. जाऊया आपण तिथे.
चालेल, या.
तर आपल्याला ही झाडं लावली, साधारण एक पाचशे झाडं लावली, याचं मार्केट कुठे आहे?
हम्म. हम्म. याचा मार्केट जर म्हणाल तर आता ही सगळ्या युनिक आणि नव्यानं होणाऱ्या ज्या व्हरायटीज आहेत त्या लवकर धरतात.
हां हां. हां हां.
तसं बघाल की मुंबई पुण्याला आपल्याला फणस विकायचाच नाहीये.
हां.
जर आपल्याकडे इतके वर्ष कसं होतं, कोणाचं एक झाड, कोणाची दोन झाडं, कोणाची पाच झाडं एवढीच होती आणि त्यामुळे तुम्हाला मार्केटमध्ये जाऊन ती विकत बसायला लागत होती.
हं. हं.
आमच्या केसमध्ये आम्ही काय ऑब्झर्वेशन केलं, जेव्हा तुमची शंभर दोनशे पाचशे झाडं आहेत तर व्यापारी तुमच्या दारात येतात आणि तुम्हाला रेट ठरवता येतो. साधारण पिक्या फणसाचा ऑन अँड ॲव्हरेज आता नगापेक्षा किलोवरती त्याचा रेट बऱ्यापैकी होत आहे.
हं, हं.
साधारण आठ रुपये ते दहा रुपये पर के जी हा पिक्या फणसाचा आणि भाजीच्या फणसाचा साधारण पंधरा रुपये ते बावीस रुपये पर के जी भाजीच्या फणसाचा पहिला तीन किलो असा त्याचा मार्केटचा रेट इथून पुढच्या दोन तीन वर्षात हा स्टेबलाइज होत आलेला आहे.
हं, हं.
आणि आता इथून पुढे नगापेक्षा किलोवरती हा फणस विकला जाणार, हे आमचं त्याच्या मागचं गणित आहे.
आंब्याला चांगलं उत्पन्न मिळतं.
राईट.
फणसाला ज्यावेळी वटपौर्णिमा असते त्यावेळी बरेच गावामधून आहे ना फणसाची जे फणस आहे ट्रकच्या ट्रक भरून जातं, पण शेतकऱ्याला आहे ना दहा रुपयांनी एक किंवा वीस रुपयांनी जावं लागतं.
ट्रकचे ट्रक भरून भरून जातात. वीस रुपये पण तुम्ही खूप जास्ती म्हणालात, पाच किंवा दहा रुपये त्याच्यावर फणसाला त्याला डिमांड येत नाही, कारण की त्याचा कमर्शियल व्हॅल्यू समजली नाही.
हां हां.
इथनं दहा रुपयाला घेऊन जातात, पाच रुपयाला, आणि तेच मुंबईला जाऊन दोनशे रुपयाला विकतात.
हं.
तुम्ही समजून घ्या व्यापारी लोक. पण ह्या जर लवकर होणाऱ्या व्हरायटीज आहेत, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, तेव्हा तुमचा एक फणस पाचशे रुपयाला पण विकला जाऊ शकतो.
हं.
आणि ऑलरेडी आमच्याकडे आता ह्या तीन चार वर्षाचे शेतकरी डेव्हलप झाले, ते चारशे ते पाचशे रुपयाला एक फळ विकतात, लाल कलरच्या गऱ्याचं, भगव्या कलरच्या गऱ्याचं म्हणून अशा पद्धतीनं करतात. आणि जर तुमचं क्वांटिफाईड जर असेल पन्नास झाडं, शंभर झाडं, तर रेट तुम्ही ठरवू शकता.
हं, हं. हं.
तर अशा पद्धतीचं फणसाच्या लागवडीबद्दल कमर्शियल आस्पेक्ट ठेवून आंब्याचं तुम्ही उदाहरण काढलात, आंबा आपला हा काय म्हणतात फळांचा राजा आहे, जगप्रसिद्ध आहे. पण आंब्याचा परिस्थिती जर बघायला गेला तर मेंटेनन्स कॉस्ट खूप वाढलेला आहे, म्हणजे बारा पंधरा फवारण्या कराव्या लागतात आणि त्याशिवाय त्याला फळं धरत नाहीत, तर हा मोठा प्रॉब्लेम येतो.
हं, हं. बरोबर.
काजूचं जर म्हणाल, आपला हा जो बेल्ट आहे, तर काजूच्या शेतीमध्ये परदेशातली काजूबी म्हणजे आफ्रिका, टांझानिया, बेनिन, घाना इकडची काजूबी इथं साठ आणि सत्तर रुपयांनी पडते. त्यामुळे काजूची शेतीचा रेट खेल खाली गेला, त्यामुळे शेतकरी त्रस्त आहेत. फणस असं एकमेव क्रॉप आहे, ह्याला maintenance free crop, zero maintenance tree आम्ही त्याला म्हणतो. त्याला खतं फवारण्याची गरज लागत नाही. तुमच्याकडे जर ऑर्गॅनिक जे काय असेल, शेणखत, गांडूळ खत, जीवामृत जर तुमच्याकडे असेल आणि तुम्ही ते दिला तर झाड अगदी जोमाने धरतं आणि दोन ते तीन वर्षात फ्रुटिंग यायला सुरुवात होऊन जाते.
कोकणामध्ये जास्तीत जास्त जनजागृती करणं गरजेचं आहे, कारण की बरेच मंडळींकडे जी जुनं फणसाची झाडं आहेत त्यातून उत्पन्न फक्त पाच आणि दहा रुपये मिळतं, त्याला जास्तीत जास्त प्राधान्य मिळावं.
बरोबर. नाही, आता आम्ही याच्यामध्ये माझी फार्मर प्रोड्युसर कंपनी, त्याच्यामध्ये प्रोसेसिंग युनिट देखील आपण थोड्या वेळानं बघू, त्याचं आमचं बांधकामाचं काम सुरू आहे. इथून पुढे जी जुनी झाडं देखील आहेत ती पाच आणि दहा रुपये नाही, पण किमान त्याच्या पाचपट दहापट पैशाने आपण त्यांच्याकडनं बायबॅक करून घेऊ, हे आपलं ॲश्युरिटी राहील.
वा.
कारण की जी जुनी झाडं आहेत त्याच्याकडनं शेतकऱ्यांना त्याचं पण उत्पन्न मिळणं गरजेचं आहे. तो पाच आणि दहा रुपयाची व्हॅल्यू नाही आहे, त्याच्या किमान फाईव्ह टाइम्स, त्याच्या किमान टेन टाइम्स त्यांना उत्पन्न मिळणं गरजेचं आहे.
हं.
असे जर शेतकरी जर पुढे येत असतील, रत्नागिरीतले, सिंधुदुर्गातले किंवा एक्स वाय झेड महाराष्ट्रातले कोणत्याही जिल्ह्यातले जर जुनी झाडं असतील आणि त्यांना जर फळं आम्ही जी सांगू, समजा भाजीचं फणस सांगितलं तर भाजीचा किंवा पिका जर सांगितला, फक्त क्वालिटी ओरिएंटेड जर फ्रूट सप्लाय करत असतील तर त्याच्या नक्कीच फाय टू टेन टाइम्स आपण त्यांना उत्पन्न मिळवून देऊ शकतो.
आंब्यामध्ये पाणी गेल्यानंतर आंबा खराब होतो, तर फणसामध्ये आता फणस जो आहे तो जूनमध्ये चांगला होतो, पण त्यावेळी पाऊस पडतो, तर आपला फणस जो आहे तो खराब होऊ शकतो का?
हम्म. होतो, बरोबर.
आता ही झाडं लावली किंवा जुन्यातली झाडं असतील तर?
पाणी गेलं तर फरक पडत नाही. काय त्याचा ही जी झाडं आहेत ही साधारण एप्रिल मे मध्ये जर होणार असतील, पावसाळ्यात जर जाणार असतील तर फळाला खराब, त्याचं वरचं साल हे स्ट्रॉंग असतं, हार्ड असतं, त्यामुळे खराब व्हायचे चान्सेस फार कमी असतात त्याच्यामध्ये.
हां हां. हं.
पण जर तुम्ही म्हणाल की शक्यतो ओव्हर वॉटरिंग, म्हणजे जर नवीन कलमं लावतात त्याला पाणी खूप देणं आम्ही रेकमेंड करत नाही. जगण्या इतपत झाडाला कलमाला पाणी देणं गरजेचं. खूप पाणी दिलं त्याचा गोडवा कमी होतो, खराब होत नाही पण स्वीटनेस कमी होते, त्यामुळे वॉटर खूप लागत नाही फणसाला, पण थोड्या प्रमाणावरती त्याला गरजेचं आहे.
हं, हं, हं. हं, हं. हां, कारण की आपली जी शेतकरी मंडळी आहेत तर त्यांना माहिती आहे की पाणी लागलं की फणस खराब होतो आणि ते कवडी मोलामध्ये तो मार्केटमध्ये देतात.
नाही, मग तशा केसमध्ये आहे ना, फणस पिकायच्या अगोदर दोन तीन दिवस तुम्ही एक त्याची एक सिच्युएशन समजून घ्यायची आणि त्याच्या अगोदर हार्वेस्ट केला, समजा बायबॅक करणारं कोण असेल तुमच्याकडे तर तुमचा फणसही चांगला राहतो आणि जो विकत घेतो त्यालाही चांगल्या क्वालिटीचा फणस मिळू शकतो.
तुमच्याकडे एक रिक्वेस्ट करतो की कोकणातले जे शेतकरी आहेत जे आंबा काजू लागवड करतात त्यांच्याकडे फणसाची झाडं पण भरपूर आहेत आणि आता नव्याने जे लागवड करणार आहेत तर त्यांचं एक एक्झिबिशन घ्या, त्यांना एक काहीतरी नॉलेज दिलं तर अजून चांगलं होईल, जेणेकरून अजून लागवड होईल आपल्याकडे.
नक्कीच. हां, लागवड, बरोबर. आम्ही आम्ही आता ऑलरेडी त्याच्या प्लॅनमध्ये आहे. युनिटमध्ये साधारण माझं भविष्यात ट्रेनिंग सेंटर देखील राहील. तिथं साधारण एक पन्नास शंभर शेतकरी ॲट अ टाईम बसू शकतील. फणसाबद्दलची जनजागृती, फणसाबद्दलचं व्हॅल्यू ॲडिशन, फणसाच्या लागवडीबद्दल माहिती, त्यांना training session, proper projector screen वगैरे अशा पद्धतीचं आमच्या डोक्यात प्लॅनिंग आहे. तसं शक्य झालं, तुम्ही रिक्वेस्ट करायची गरज नाही, हे ऑलरेडी आपल्या शेतकऱ्यांना गरजेची गोष्ट आहे. फक्तच कोकणात नाही तर महाराष्ट्रभरातले सगळे शेतकरी इथं येतात, व्हिजिट करतात. पण कधी कधी माझ्याकडे स्कूल व्हिजिट्स होतात, कॉलेज व्हिजिट्स होतात, पन्नास पन्नास मुलं, पन्नास पन्नास मुलींचे वगैरे. तर उद्या एक पंचवीस पन्नास जण राहू पण शकतील. आपल्या कोकणामध्ये एवढे ग्रुप मोठा आला तर राहण्याचे फार मोठे प्रश्न आहेत. तर तो देखील त्याला सोल्युशन काढता येतं का ट्रेनिंगसोबत, तर तो देखील माझा प्रयत्न राहील.
हम्म, हम्म.
आणि ह्याच्या माध्यमातून नक्कीच ह्याची जनजागृती फार चांगल्या प्रमाणावर होतील आणि लागवड जी होईल ती शेतकऱ्यांना ॲश्युरिटी होऊन जाईल. म्हणजे जे आपण काय म्हणतात पश्चिम महाराष्ट्रामध्ये नाशिक साईडला द्राक्षा बेल्टमध्ये वगैरे बघतो की शेतकरी पिकवतो आणि कोणतरी बायबॅक करणारा आहे, म्हणजे व्यापारी नाही, कोणतरी प्रोसेसर असेल किंवा कोणतरी त्यांच्याकडनं एक मार्केट असेल, ग्लोबल मार्केट, तर तसं आम्ही बायबॅकची सिस्टीम आणत आहोत जेणेकरून शेतकऱ्यांना चांगल्यारीत्या त्याचा फायदा होऊ शकतो.
हम्म, हम्म. हो, कारण की आहे ना, मधुमेह असा हा आजार आहे तो कधीही न संपणार आहे. तर त्याला कंट्रोल करण्यासाठी फणसाचा जास्तीत जास्त वापर केला जातो.
नक्कीच
म्हणजे आता बरेच ठिकाणी आता आपण सोशल मीडियावर किंवा अजून वेगवेगळ्या साईट्सवर बघतो, पण त्याचा वापर कोकणामध्ये घेतला जात नाही, हे मोठं दुर्दैव वाटतं.
बघता तुम्ही
ते होणं गरजेचं आहे आता महाराष्ट्रामधून.
फक्त फक्तच मधुमेह असं म्हणता येणार नाही. तसं आता डायबिटीसचं बघाल तर प्रत्येक घरामध्ये डायबिटीसचा पेशंट आहे.
हम्म, हम्म.
आपल्या जवळ की आपल्या शेजारी की आपल्या कुंपणातच त्याचं सोल्युशन आहे. हे एवढ्या वर्ष लोकांना माहिती नव्हतं.
हम्म.
कच्चा गरा असेल, इवन तुम्ही फणसाची पिके जरी गरे जरी खाल्लात तरी तुमची शुगर डाऊन होते. तुमच्याकडे जर ग्लायकोमीटर असेल, जर ग्लुकोज टेस्ट करायची, तर तुम्ही खरंच प्रयत्न करा. कोणीही कोणीही जे बघताय त्यांनी प्रयत्न करा की तुम्ही तुमची शुगर चेक करा, नंतर तुम्ही दहा फणसाचे पिके गरे खावा आणि परत पंधरा मिनिटांनी तुमची शुगर चेक करा, तुमची शुगर उतरलेली असते. ह्याचं कारण तुम्ही तुम्हाला सांगतो सायंटिफिक, फणसामध्ये फ्रुक्टोज आहे आणि बाकीच्या फळांमध्ये ग्लुकोज आहे. आंबा खाल्ला तर शुगर स्पाईक होते, चिकू खाल्ला तर शुगर स्पाईक होते, अननस खाल्ला तर शुगर स्पाईक होते. पण फणस जर तुम्ही खाल्ला आणि पिका जरी खाल्ला तर तुमची शुगर लो होते. फ्रुक्टोज आहे, फायब्रस असल्यामुळे त्याच्या शरीरातली ग्लुकोज हे सक करून घेतं, त्यामुळे शुगर लेवल त्याची कमी होऊन जाते.
हम्म. वा, ही पण माहिती मिळाली आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचली पाहिजे. काय होतं की कोकणामध्ये चांगलं उत्पन्न आहे, आंबा काजूमधूनच फक्त घेतात, फणसाकडे कोणच दुर्लक्ष म्हणजे कोणच बघत नाही, तो बिचारा दुर्लक्ष होऊन जातं आणि त्यातून जी रोप रोपं किंवा ती फणस आहे ते जमिनीमध्ये खाली पडतात आणि ते वेस्ट जातात आणि एकही रुपया मिळत नाही.
बरोबर आहे, खराब होऊन जातात. बरोबर नाही
मग शेवटी शेतकरी आहे कोकणातला असो किंवा बाहेरचा, की अरे आम्हाला यातून उत्पन्न मिळत नाही, आम्ही झाडं कशाला लावली, मग ती शेवटी तोडली जातात.
नाही तुम्ही कोणीही शेतकऱ्यांनी इथून पुढे फणसाचं माझं जे ट्रकच्या ट्रक भरून वटपौर्णिमेला फणस जातं ती कन्सेप्ट आम्ही बंद करत आलो आहोत. कारण की इथून पुढे ट्रकच्या ट्रक भरून फणस न जाता एखाद्या कोल्ड स्टोरेज व्हॅनमधून दहा ट्रकचा फणस जाणं अपेक्षित आहे, हे आमचं व्हिजन आहे. आणि ते कसं आहे, इमिजिएटली शक्य नाही. आम्ही दररोज वर्षी त्याच्यामध्ये अपग्रेडेशन करत आहोत. पुढच्या दोन तीन वर्षात हे नक्कीच आपल्याकडे सक्सेसफुल होऊन जाईल. फणसाच्या गऱ्यांबद्दल मी बोललो, डायबिटीसबद्दल बोललो. आपण फणसाची जी बी आहे आतली, आपण बदाम विकत घेऊन आणतो, कोणीतरी आपल्याला सांगितलं रात्री भिजत घालतो, साल काढतो आणि सकाळी खातो, का तर आपल्या शरीरासाठी आणि बुद्धीसाठी त्याला काय, चार बदामांमध्ये जेवढे न्यूट्रिएंट्स आहेत तेवढे एका फणसाच्या बीमध्ये न्यूट्रिएंट्स आहेत.
हम्म. हम्म, हम्म.
आणि हे आपल्या भागात आणि आपण ही जुनी झाडं देतो, कोणीतरी फणस खाल्ला आणि बी फेकून दिली, त्याचीच ही झाडं झालेली आहेत. आणि सर्वात न्यूट्रिशियस घटक तो त्यातले बी आहे, तर त्याच्यावरती देखील उत्कृष्ट प्रकारचं इन्कम सोर्स शेतकऱ्यांना भविष्यात होऊ शकतं.
तर बघा मंडळी, यांच्याकडे झाडं भरपूर आहेत आणि भाऊंनी आहे ना जी माहिती सांगितली आहे ना, तर त्यासाठी एक बिग थम्सअप, एक मानाचा मुजरा.
Thank you.
कारण की आपण हे चक्क तीन वर्ष कंटिन्यू करत आलोय का, कारण की आपल्याला फणसाची झाडं ही वाढवायची आहेत. कोकणातला जो शेतकरी आहे ना, फक्त आंबा काजूर न अवलंबून राहता त्यांनी फणसामधून पण चांगलं उत्पन्न घेणं गरजेचं आहे.
अवलंबून राहता नाही. आणि आम्ही इथून पुढचे तीस ते पंचवीस वर्षाचं विजन घेऊन चाललेलं आहे. फक्त दोन आणि तीन वर्ष नाही, दरवर्षी काहीतरी अपग्रेडेशन करायचं, ह्याच्यापासून जास्तीत जास्त उत्पन्न कसं शेतकऱ्यांना मिळू शकेल यासाठी आमचा प्रयत्न आहे.
हम्म.
जसं मी कार्बन क्रेडिटचं बोललो, जसं मी प्रोसेसिंगचं बोललो, बीचं बोललो, कच्च्या गऱ्यांचं बोललो, अशा पद्धतीचं दरवर्षी अपग्रेडेशन होत जाईल.
हम्म. हम्म.
इथून पुढे थोडं आपण व्हिडिओमध्ये देखील आता कोल्ड स्टोरेज आम्ही बसवलेले आहेत, प्रोसेसिंग युनिटचं जे काम सुरू आहे कशा पद्धतीने आहे, भविष्यात तुम्ही इथं काय काय बघू शकता ह्याचं आपण एक ओव्हरव्ह्यू पण देखील त्याच्यामध्ये घेऊया.
हम्म. आपल्याकडे आता किती साधारण तरी पंधरा सोळा व्हरायटी आहेत.
हो,
तर हे फळ किती देतं, म्हणजे प्रत्येक झाड आहे ना?
नाही, टोटल आपल्याकडे शहाऐंशी व्हरायटीज आहेत. म्हणजे गेल्या वर्षी शहा पंच्याहत्तर होते, आता शहाऐंशी व्हरायटीज आहेत.
हां.
आम्ही पुढे या रिसर्च सेंटरमध्ये साधारण शंभर व्हरायटीचा टप्पा काढायचा आमचा प्रयत्न आहे, जेणेकरून ब-, जगभरातली लोकं उद्या फणसाच्या व्हरायटीज बघायला इकडे आपल्या लांजामध्ये, रत्नागिरीमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये येतील, भारतात येतील असा प्रयत्न आहे. ह्या ज्या पर-, पर्टिक्युलर व्हरायटी आहेत, दहा पंधरा सोळा व्हरायटीज आहेत, या कमर्शियल व्हरायटीज आहेत. आणि याला साधारण तिसऱ्या वर्षी साधारण दहा फळं, एक फळ साधारण ऑन अँड ॲव्हरेज दहा किलोचं, म्हणजे शंभर किलो प्रति झाडापासून उत्पन्न सुरुवात होऊन जाते. जसं झाडाचं वय वाढत जाईल, चार वर्ष, पाच वर्ष, आठ वर्ष, तशी फळांची संख्या आणि त्याची क्वांटिटी, वेट साईज वाढत जाते. अशा पद्धतीने त्याचं उत्पादन पण त्याच्या दरवर्षी वाढत जाणार. असं हे किमान ऐंशी ते शंभर वर्ष या झाडाचं आयुष्य आहे.
अरे वा, म्हणजे साधारण तरी तसं पण आता जे नॉर्मल झाडं आहेत ती पन्नास शंभर वर्षाच्या वरती जगतात, पण ही पण जगतात, ते पण कलम केलेलं ते एक
राहतात. काही माझ्या परिचयातले अशी झाडं आहेत जिथं लोकांनी मला सांगितलेलं, मी ती बघितलेली आहेत, अगदी दोन दोनशे तीन तीनशे वर्षाची फणसाची झाडं आहेत. म्हणजे एवढी मोठी ही जुनी झाडं बीपासूनची होतात, पण हे कलमाची लाईफ मिनिमम एटी इयर्स, ऐंशी वर्ष तरी हे तुम्हाला उत्पन्न त्याच्यापासून देणार.
हम्म. ऐंशी वर्ष म्हणजे लावल्यापासून एक पाच वर्ष तरी पकडलं, म्हणजे सत्तर वर्ष तरी ते देतील, पन्नास वर्ष तरी पकडलं तरी भरपूर आहे.
येस, शंभर टक्के. आपण म्हणतो आपण म्हणतो की पाच पिढ्या बसून खातील ही म्हण आहे. आपल्याकडे एक वीस वर्षाची एक पिढी पकडली जाते, किमान चार पिढ्या तरी बसून त्यांना एक चांगलं उत्पन्नाचा सोर्स होईल अशा पद्धतीचं हे फणसाचं एकमेव क्रॉप आहे. आम्ही फणसाला कल्पवृक्ष म्हणतो. नारळ एक उत्तम प्रकारचं झाड आहे, पण नारळच वापर करता येतो. फणसाची बी, फणसाचे गरे, पिके गरे, कच्चे गरे, बाहेरची साल, फणसाची पानं ही सगळी वापर करता येतात. तर तुम्हीच विचार करणं गरजेचं आहे की कल्पवृक्ष नक्की कोणता आहे. फणस आहे की आम्ही आम्ही फणसालाच कल्पवृक्ष म्हणतो.
भविष्यामध्ये तुम्ही आता ही बरेच व्हरायटी आहे तुमच्याकडे, तर पुढची व्हरायटी असेल त्याचं नाव द्या लांजा देवराई म्हणून. एक माझ्यापासून मला असं वाटलं, कारण की लांजा आणि देवराई, कारण की ही देवराईच आहे आपल्यासाठी.
आमच्यासाठी म्हणजे आमचं जसं काम सुरू आहे तसं तुम्ही देखील कोकणाला तुमच्या पद्धतीने एका मीडिया, सोशल मीडिया, यूट्यूबच्या माध्यमातून न्याय द्यायचा प्रयत्न करा. तुमची जी रिक्वेस्ट नाही म्हणता येणार, तुमचं जे सजेशन आहे मी नक्कीच घेईन. नवीन व्हरायटी जी सस्टेन होईल, कमर्शियल असेल, त्याला आपण नक्कीच लांजा देवराई याला नाव द्यायचा प्रयत्न करू आणि शंभर टक्के मी ते करतो.
आता आपण युनिट बघूया का आपलं?
आपण युनिट बघूया आणि तिथं जाऊया. येस.